नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असं पाहायला मिळणार आहे की आता जीवाने हार विकल्यामुळे विक्रम काका त्याच्यावर चांगले संतापलेले असतात. तेव्हा मात्र वसू आता त्या दोघांमध्ये मिठाचा खडा टाकत म्हणते की जीवा, तू हे का नाही सांगत की तू नंदिनीच्या आनंद निवासासाठीच विकला आहे ना तो हार? तेव्हा विक्रम काका नंदिनीला म्हणतात की काय ग नंदिनी, नेमकं काय झालं तुझ्या आनंद निवासचं? तेव्हा जीवा म्हणतो की बाबा मी सांगतो, कारण मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. तर आता जीवा विक्रम काकांना म्हणतो की मी भास्कर बरोबर व्यवहार करून नंदिनीला तिचा आनंद निवास परत मिळवून दिला देण्यासाठीच तो हार विकला होता. तर आता जीवानं भास्कर काकांचे नाव घेताच विक्रमला मात्र जीवाचा प्रचंड राग येतो, कारण यापूर्वीच भास्कर काकांनी विक्रमची बऱ्याच व्यवहारामध्ये फसवणूक केलेली असते. त्यामुळे याचा राग मनात धरून जीवाने भास्करचे नाव घेताच विक्रम काका जीवावर मात्र प्रचंड संतापून त्याच्यावर हात उचलतात, त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मात्र पार्थमध्ये येऊन विक्रम काकांना अडवतो, पण मात्र तिथे जीवाला मात्र विक्रम काकांच्या अशा वागण्याचा खूप राग आलेला असतो. आणि त्यानंतर जीवा गप्प न राहता तो थेट विक्रम काकांसमोर जाऊन त्यांना उलट उत्तर देतो. म्हणतो, बाबा तुम्ही माझ्यावर हात उचलायचा अजिबात राग आले हे करायचं नाही. तुम्ही माझं काही ऐकून न घेता तुम्ही माझ्याशी जे वागताय ते खूप चुकीचं आहे. अहो बाबा, मी नंदिनीचे आनंद निवास तिला परत मिळवून देण्यासाठी तिला मी वचन दिलं होतं. मी हार तुला असं म्हणजे तुला आनंद निवास मिळवून दे कसल्याही परिस्थितीत, म्हणून मी त्यासाठी वाटेल ते करू शकतो. कारण बाबा तुम्ही एक विसरताय की त्या आनंद निवासमध्ये आपल्या आजीचा सुद्धा तितकाच जीव होता आणि तसंही बाबा तुम्ही जर माझ्या जागी असताना तर तुम्ही सुद्धा आईसाठी सुद्धा हेच पाऊल उचलले असते ना. हो बाबा, असं काय मोठा गुन्हा केलाय मी, तुम्ही मला इतकं हे करताय, कठोर शिक्षा देताय, असं कठोर वागताय. जीवा असे म्हणतात विक्रमलाही त्याची चूक लक्षात येते आणि त्यानंतर विक्रम काका जीवाला मोठ्या मनाने माफ करून टाकतो. तर बघूया आता हे सगळे पैसे कसे फेडणार आहे सगळेजण.